नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आजच्या नवव्या भागात, जे 100 दिवस आणि 100 कविता यांच्या नवव्या दिवशी हार्दिक स्वागत आहे. आणि तुम्ही हजेरी लावायला आलात त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. तर आजची जी कविता आहे ही इतकी जुनी आहे, इतकी जुनी आहे की आपण संतवाणी जी घेतली त्यापेक्षाही जुनी आहे. आणि येत्या काळात आपण संत ज्ञानेश्वर महाराजांची जी एखादा अभंग घेणार आहोत, एखादी संतवाणी घेणार आहोत, त्यापेक्षाही जुनी आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणाल की नक्की कुठली आहे, तर मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला वेदामधलं काहीतरी शिकायला होतं किंवा काय कोणती तरी अशी एक कविता होती जी वेदांवरून घेतलेली आहे. ठीक आहे, वेद तुम्हाला माहितीच असतील. ठीक आहे, कोणते वेद? आपले 4 वेद होते, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद आणि तर आजची जी कविता आहे त्या कवितेचं नाव आहे सूक्त एकतेचे.
ऋग्वेद.
जे श्लोक असतात त्यांचे स्तुत्यपर जे एक्सप्लेनेशन असतात त्याला ऋचा म्हणतात. आणि त्या ऋचांचे जर का 3-4 अशा ऋचा असतील तर त्यांना सूक्त म्हणतात. ठीक आहे, त्यामुळे आपल्या कवितेचं नाव आहे सूक्त एकतेचे. तर चला मग आपण आपल्या आजच्या या कवितेला सुरुवात करूयात. आणि हां, आजची ही कविता मला माहिती आहे आजची व्हिडिओ खूप छोटी होणार आहे, पण या कवितेचे बोल मला चाल मला आठवते आणि तुमची चाल काय असेल ते तुम्ही मला कळवू शकता. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपण या आपल्या 100 दिवसांच्या प्रवासाला जी सुरुवात केली आहे ती अशीच कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील या प्रवासाला माझ्यासोबती असाल तर मला आवडेल. आणि जर तुम्ही मध्येच असे बघायला सुरुवात करत आहात तर तुम्हाला पहिल्यापासून ज्या कविता बघायच्या असेल तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. शॉर्ट व्हिडिओची प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, 100 दिवस 100 कविता आणि त्यामध्ये फक्त कविता आहेत, शॉर्ट व्हिडिओजमध्ये फक्त कविता आहेत. तर चला मग आपल्या कवितेकडे वळूयात आपण. आणि कविता मी वाचली एकदा, सांगायचं झालं तर रोज आपण तसं काही करत नाही बघायला गेलं तर, पण आजची कविता मी वाचली आणि माझ्या लक्षात आली की तिची चाल. तर चला मग आपण या चालीसहित आपण या कवितेकडे वळूयात. आणि तुमची चाल मला नक्कीच कळवा, मला आवडेल. ठीक आहे, चला. सोबती तुम्ही मिळून चालणे, जुळवूनी मने मिळून बोलणे, विचार सारखा सारखी मते, हृदय सारखे भावना जुळे, समान मंत्र हा समान धारणा, समान ही मने समा विचारणा, एक होऊनी कार्य साधने, सहनशीलता अंगी बाणणे, हेच सांगणे हेच मागणे, राष्ट्र घडविणे ब्रीद आपुले, असेल वेदना शल्य वाऊरी, शत्रूच्या हिते घालवू दुरी, वागतात जी वेगळेपणे, प्रेम देऊनी बदलवू मने.
अशी छान असे हे एकतेचे सूक्त, म्हणजे सूक्त एकतेचे आपण आपल्या सहावीच्या पुस्तकात बघितलेलं. आता सहावीच्या पुस्तकातली पहिली कविता होती, हे तुम्हाला सांगायचं राहून गेले. तर आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली, चाल कशी वाटली ते देखील कळवा आणि मला आवडेल तुमचं मत जाणून घ्यायला. तर अशा सुंदर आणि समानतेचा, एकतेचा संदेश देणाऱ्या कवितेसोबतच आपण आपलं आयुष्य आणि समाजाचं आयुष्य सुंदर करूया. भेटूयात उद्याच्या भागात. आज पुरता रजा हवी. बाय.